नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलोय दिवाळीची स्पेशल बोधकथा, दिवाळीचा किल्ला. दिवाळी आली की आपल्याला सर्वात जास्त उत्सुकता कशाची असते? फटाक्यांची? फराळाची? नाही, मला तरी वाटते ती उत्सुकता असते मातीचा किल्ला बनवण्याची. ही नुसती माती नसते, तर ते आपल्या स्वप्नांचं प्रतीक असतं. आजची कथा आहे याच किल्ल्याची, जो आपल्याला जीवनाचा खूप मोठा आणि महत्त्वाचा धडा शिकवतो. आपल्या कथेतला नायक आहे ओम. ओमच्या डोक्यात एक विचार होता, भव्यता. त्याला त्याचा किल्ला गल्लीतील सर्वात मोठा आणि सर्वात उंच बनवायचा होता. आणि इथेच त्याने पहिली चूक केली. त्याने ठरवलं, हा किल्ला मी एकटाच बनवणार. त्यांनी मित्रांकडून मदत घेतली नाही. तो रात्रंदिवस वेड्यासारखा एकटाच काम करत राहिला. त्याने मातीचा ढिगारा रचला आणि त्यावर घाईघाईने उंचच उंच तटबंदी उभी केली. पण मित्रांनो, जगातली कोणतीच गोष्ट घाईघाईने पूर्ण होत नाही. दुसऱ्याच दिवशी सकाळी दिवाळी पहाटेच्या थंडीत तो भव्य किल्ला कोसळला. कारण साधे होते, पाया मजबूत नव्हता. उंच शिखरं होती, पण पायाला आधार नव्हता. ओम निराश झाला. तो त्या तुटलेल्या ढिगाऱ्यावर बसून रडत होता. त्याला वाटलं, माझी मेहनत कमी पडली का? मी कमी पडलो का? तेव्हा तिथे त्याचे आजोबा आले. त्यांनी तुटलेल्या किल्ल्याकडे पाहिले आणि एक शब्दही न बोलता त्याच्या बाजूला बसले. ओमने रडत रडत आजोबांना विचारलं, आजोबा, मी इतकी मेहनत केली तरी का कोसळला हा किल्ला? आजोबांनी त्याला जवळ घेतलं आणि म्हणाले, मेहनत कमी पडली नाही बाळा, पण तू महाराजांनी शिकवलेला महत्वाचा विचार विसरलास. महाराजांनी गड किल्ले कशासाठी जिंकले? फक्त मोठेपण दाखवायला? त्यांनी एका साध्या मावळ्यालाही शिलेदाराचा मान दिला, कारण त्यांना माहीत होतं शिखरं एकट्याने गाठता येत नाहीत. ओम अजूनही आपल्याच दुःखात होता. तेव्हा आजोबांनी त्याला एका दुसऱ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला लावले. गल्लीतील एक छोटा मुलगा होता, समीर. समीरचा किल्ला अगदी साधा, लहान होता, पण तो मजबूत होता. आजोबा म्हणाले, बाळा, तू तुझा किल्ला मोठा बनवलास, पण समीरने त्याचा किल्ला महान बनवला. ओमने विचारलं, कसं? आजोबांनी सत्य सांगितले. काल रात्री तू घाईघाईत झोपायला गेला होतास, तेव्हा तुझ्या किल्ल्याच्या भिंतीला एक मोठी भेग पडली होती. समीरने आजूबाजूला काम करणाऱ्या मित्रांना मदतीसाठी हाक मारली. समीर आणि त्याच्या मित्रांनी तुझ्या किल्ल्याची भिंत सावरली, कारण त्यांना भीती वाटली की हा किल्ला पडला तर तुला खूप वाईट वाटेल. ओमच्या डोळ्यातून पाणी आलं, पण यावेळी ते दुःखाचं नव्हतं. त्याला कळलं की त्याचे मित्र बाजूला असूनही त्याने कधीही त्यांची मदत मागितली नाही किंवा त्यांच्याकडे लक्ष दिले नाही.
आजोबांनी हसून अंतिम धडा सांगितला. ओम, शिवाजी महाराजांनी फक्त उंच गड किल्ले जिंकले नाहीत, त्यांनी माणसं जिंकली. त्यांनी मावळ्यांना फक्त लढायला शिकवलं नाही, तर एकमेकांना आधार द्यायला शिकवलं. तुझा किल्ला तुटला कारण त्यात केवळ तुझी भव्यता होती, पण समीरचा किल्ला टिकला कारण त्याच्या पायात मैत्री, विश्वास आणि Teamwork होतं. महाराजांचे महान विचार हेच आहेत, सामुदायिक निष्ठा आणि रयतेवरचं प्रेम. मित्रांनो, हाच आहे आपल्या जीवनाचा खरा पाया. आयुष्यात उंच शिखर गाठताना हे लक्षात ठेवा, तुमचा खरा यशाचा किल्ला तेव्हाच मजबूत होतो जेव्हा तुमच्या बाजूचे लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि तुमच्यासाठी उभे राहतात. केवळ देखावा नाही, तर महान विचारांचा पाया मजबूत ठेवा. तुमच्या आयुष्यातील कोणता किल्ला आज कोसळला आहे आणि तो तुम्ही कसा उभारणार आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन बोधकथेसह. धन्यवाद.